नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, आज भारतीय संविधान दिनानिमित्त आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा देऊन आज मी एक नवीन विषय, अर्थात आज एक सुंदरशी अशी कविता तेलंगणा आणि महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी दत्तू शिंदे यांनी लिहिलेली ग्रंथ एकच महान सुंदर अशी मी कविता घेऊन आलेलो आहे. कृपया आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सुंदर असे कॉमेंट आपण लिहून आम्हाला सूचना द्या. तर ऐकूया एकच ग्रंथ महान. साऱ्या ग्रंथामधी ग्रंथ एकच महान, साऱ्या ग्रंथामधी ग्रंथ एकच महान, भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. साऱ्या ग्रंथामधी ग्रंथ एकच महान, साऱ्या ग्रंथामधी ग्रंथ एकच महान, भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. धर्मनिरपेक्षता ना उच्च नीचता, धर्मनिरपेक्षता ना उच्च नीचता, देई शिकवण आम्हा श्रेष्ठ मानवता. धर्मनिरपेक्षता ना उच्च नीचता, देई शिकवण आम्हा श्रेष्ठ मानवता. मिळे हक्क न्याय इथे सर्वांना समान, मिळे हक्क न्याय इथे सर्वांना समान, भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. लोकतंत्र लोकशाहीचा आगाज हा, लोकतंत्र लोकशाहीचा आगाज हा, रंजल्या गांजल्याचा आवाज हा. लोकतंत्र लोकशाहीचा आवाज हा, लोकतंत्र लोकशाहीचा आगाज हा, रंजल्या गांजल्याचा आवाज हा. लाभले देशाला हे असे वरदान, लाभले देशाला हे असे वरदान. भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. शेवटी कवी दत्तू शिंदे म्हणतात, नाही दंतकथा नाही वेद पुराण, नाही हे ग्रंथकथा नाही वेद पुराण, नाही गीताये बायबिल नाही कुराण, नाही दंतकथा नाही वेद पुराण, नाही गीताये बायबिल नाही कुराण. आहे देशाचा प्राण शिंदे आन आणि बाण, आहे देशाचा प्राण शिंदे आन बाण शान. भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. साऱ्या ग्रंथामध्ये ग्रंथ आहे एकच महान, साऱ्या ग्रंथामध्ये ग्रंथ एकच महान. भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान, भीमराया तुझे भारतीय संविधान. भारतीय संविधान चिरायु हो, भारतीय संविधान चिरायु हो. नमो बुद्धाय. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.